बोल दिया, बोल दिया ना मैंने, नहीं बोला, फिर से बोलता हूं, फिर से सुनो. वाल्मिकी समाज मंदिराच्या कंपाऊंड वॉल आणि मंदिराचं जे आहे सगळं काम मी करून देतो. पहिलेही दिलंच आहे ना, बरोबर आहे साहेब, ते सुद्धा मी करून देतो. कुठलंही काम ठेवणार नाही. अच्छा, हे जमलं आता इथं अशी घड्याळ जमलं. आता तरी सर्वाधिक मतांना उमेदवार विजय करणार ना? सगळ्यांनी हात वर उंच करून वज्रमुठ करा. आजपर्यंत जेवढा विश्वास तुम्ही माझ्यावर टाकलाय, एवढं चांगलं काम करून दाखवील की पुढच्या पिढ्या सुद्धा या ठिकाणी विश्वास टाकतील आणि आम्हाला सुद्धा आपली सेवा करायची ऊर्जा मिळेल. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, अल्लाह हाफिज.